खरी प्रचाराची सभा आपण लावली आहे, पण ही सभा, हा जोश पाहिला आणि मला आता माझी खात्री पटली की ही प्रचाराची सभा माझ्या विजयाची सभा ठरणार आहे. ठरणार ना? जरा मीडिया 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 दाखवा. एक निर्धार या निवडणुकीत मी केलाय आणि तसा शब्द जयंत भाईंना दिलाय. शिवसेनेच्या गद्दारालाही हद्दपार करणार आणि राष्ट्रवादीच्या गद्दाराला सुद्धा हद्दपार करणार. करायचं की नाही? करायचं ना? शब्द दिलाय जयंत भाईंना, खोटा नाही पडला पाहिजे.
रुमाल गायब करायचा आहे.
ही लोकसभेची निवडणूक खरं म्हणजे या देशाच्या भविष्यातील राजकारणाला कलाटणी देणारी निवडणूक आहे. ही इतर सार्वत्रिक निवडणुकीसारखी निवडणूक नाही आहे. दहा वर्षापूर्वी ज्यांच्यावर आपण विश्वास टाकला आणि एक बदल घडेल, बदल व्हावा म्हणून काँग्रेसला हटवून आपण मोदींना सत्तेवर बसवलं, त्या सत्तेची मस्ती त्यांच्या डोक्यात एवढी शिरली की त्यांची वाटचाल ही हळूहळू हुकुमशाहीच्या दिशेनं सुरू झाली. झाली आहे ना? आणि मग आता ही जी मस्ती डोक्यातली आहे ती या मस्ती या जनतेनं उतरवण्याचा निर्णय घेतलेला आहे, निर्धार केलेला आहे. लोकशाहीच्या आडून हुकुमशाही येते की काय अशी भीती वाटायला लागली. आपलं संविधान धोक्यात आलंय, आपली राज्यघटना धोक्यात आलेली आहे. आणि मग या स्वतंत्र देशाची ही संसदीय लोकशाही, प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून आपण आज अभिमानानं म्हणतो, ती लोकशाही वाचवणं हे इथल्या प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. आणि मग या कर्तव्य भावनेतून आज जात पात धर्म पंथ विरहित साऱ्या समाजाचे लोक, साऱ्या धर्माचे लोक, विविध भाषा बोलणारे लोक केवळ लोकशाही वाचवण्याकरता एकत्र आले आणि म्हणूनच इंडिया आघाडीचा जन्म झालेला आहे. झाला ना इंडिया आघाडीचा जन्म? इंडिया आघाडीचा विजय म्हणजे भारतीय जनतेचा विजय आहे, नागरिकांचा विजय आहे. आणि म्हणून इंडिया आघाडी एकत्र आलेली आहे. मोठं भाषण करणार नाही मी, कारण वेळ खूप कमी आहे. पण एक उदाहरण देईन. पाच काही महिन्यापूर्वी पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या. मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, तेलंगणा आणि मिझोराम.
मिझोराम एक छोटंसं राज्य आहे जिथे प्रादेशिक पक्ष आहे, तिथे भाजप नाही आणि काँग्रेस पण नाही. पण त्या चार राज्यांमध्ये असं चित्र होतं निवडणुकीच्या पूर्वी की या चारीच्या राज्यांमध्ये काँग्रेस जिंकेल, अशी हवा पसरली होती की काँग्रेस जिंकणार, काँग्रेस जिंकणार. आणि मग काँग्रेसलाही वाटायला लागलं की आपण जिंकणार आहोत आणि मग सत्ता आपली येणारच आहे, तर भागीदार कशाला करा सत्तेमध्ये, वाटेकरी कशाला करायचं. आणि म्हणून काँग्रेसने कुठल्याही घटक पक्षाला सोबत घेतलं नाही. आणि मग असं वाटत असताना की आपली सत्ता येईल, काँग्रेस सत्तेवर असं वाटत असताना दुर्दैवानं काँग्रेस पराभूत झाली आणि भाजपा विजयी झाली. भाजप जिंकली हे आपल्याला मीडियाने दाखवलं, काँग्रेस हरली हे आपल्याला मीडियाने दाखवलं. भाजप जिंकली हे सत्य आहे, परंतु ते अर्ध सत्य आहे. काँग्रेस हरली हे सुद्धा सत्य आहे, परंतु ते अर्ध सत्य आहे. ते सत्य मुद्दामून तुमच्या समोर मी आज इथं ठेवतोय, कारण जी भाजप जिंकली त्या भाजपला मिळाली एक्केचाळीस टक्के मतं आणि जी काँग्रेस हरली तिला मिळाली साडे एकोणचाळीस टक्के मतं. फक्त दीड टक्क्याच्या फरकानं भाजपा जिंकली आणि एक्केचाळीस टक्क्यानं भाजपा जिंकली, याचा अर्थ एकोणसाठ टक्के मतं भाजपाच्या विरोधात गेली होती. पण त्या एकोणसाठ टक्क्यांचं विभाजन झालं. त्या एकोणसाठ टक्क्यांचं विभाजन झालं म्हणून काँग्रेस जिंकली. जर एकोणसाठ टक्के जर विभाजन झालं नसतं तर भाजपाचा सुपडा साफ झाला असता. आज इंडिया आघाडी म्हणून एकोणसाठ टक्के मतं आज आपण संघटित करतो आहोत, एकत्र होतो आणि ज्या दिवशी एकोणसाठ टक्के मतं एक होतील त्या दिवशी या देशातून भाजपाचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही, भारतीय जनता पक्ष नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही. हे सत्य आहे आणि हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. आणि म्हणून हे सत्य स्वीकारून आज देशामध्ये इंडिया आघाडी जन्माला आलेली आहे. अठ्ठावीस राजकीय पक्षांची इंडिया आघाडी आहे. आपल्याकडे या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने पाच पक्ष आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आणि नव्याने उभा राहत असलेला आम आदमी पक्ष, अशी ही आपल्याकडची इथली आघाडी आहे. अशी ही आपल्याकडची इथली आघाडी आहे. हे पाच पक्ष, ही पाच बोटाच्या पाच बोटांची या पंजाची ही वज्रमुठ. अरे त्याची दखल घ्यायचीच गरज नाही आहे, त्याला हद्दपार करायचा निर्धार केलेला आहे. टीका काय करायची, त्याची ओळख नाही राहणार, ओळख पुसून टाकणार रायगडमधून. पुसायची ना, अरे त्याची ओळख पुसून टाकणार रायगडमधून. टीका काय करायची आहे, काय दखल घ्यायची आहे. आणि म्हणून ही वज्रमुठ इंडिया आघाडीची आपण निर्माण केलेली आहे. वज्रमुठ.
आणि या इंडिया आघाडीच्या वज्रमुठीचा निश्चित विजय होईल. फक्त एका गोष्टीचा उल्लेख करणार आहे, तुम्ही नाही सांगितलं तरी करणार होतो, कारण <laughs> कारण तटकरे इतका विश्वासघातकी राजकारणी या महाराष्ट्रात मी तरी पाहिलेला नाही. जयंतभाई म्हणतात पृथ्वी तलावर नाही, त्यांच्या इतका विश्वासघातकी राजकारणी मी पाहिला नाही. ज्या अंतुले साहेबांनी राजकीय जन्म दिला त्या अंतुले साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या शरद पवार साहेबांनी मोठं केलं, मंत्री बनवलं, पालकमंत्री बनवलं, खासदार बनवलं, घरात तीन तीन मंत्री झाले, एवढी मोठी सत्ता दिली, अमाप संपत्ती मिळवून दिली, त्या शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. आणि दोन हजार एकोणीस ला या तटकरेंना मी या रायगडमधून हद्दपार करणार होतो, त्यांची हद्दपारी ज्या जयंत भाईंनी वाचवली त्या जयंत भाईंच्या पाठीत सुद्धा खंजीर खुपसला, खुपसला ना. आणि म्हणून या विश्वासघातकी राजकारणाला थारा द्यायचा नाही. द्यायचा का? अरे सतरा पक्ष फिरून झाले, आज गेले ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये, उद्या भाजप हा जो संपूर्ण सरकार आहे आणि आपली निवडणूक आपण जिंकलो, पुन्हा इंडिया आघाडी सत्तेवर आली तर हेच तटकरे उद्या भाजपात जायला कमी करणार नाहीत. जातील ना? सगळ्यात पहिले तेच असतील. आणि उद्या भाजप जर अडचणीत आली तर हे तटकरे पुन्हा काँग्रेसमध्ये यायला सुद्धा कमी करणार नाही. आ नाही म्हणजे मग राजकारणातला पृथ्वी प्रदक्षिणा करणारा पहिला राजकारणी तटकरे ठरेल, त्याची पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण होईल. आणि म्हणून मग असा विश्वासघातकी राजकारणी या राजकारणाला या निवडणुकीमध्ये आपल्याला धडा शिकवायचा आणि त्याबरोबर या विश्वासघातक्यांना जे जे साथ देणारे आहेत त्या प्रत्येकाला आपल्याला त्या प्रत्येकाला आपल्याला धडा शिकवायचा आहे. या सगळ्यांना एकच चिंता पडली आहे, गीते साहेब तुम्ही भूताला बाटलीत कधी बंद करताय? एकच चिंता आहे, चिंता करू नका. ज्या भूताला मी जन्म दिलाय त्या भूताला बाटलीत बंद करण्याची ताकद निश्चित अनंत गीतेमध्ये आहे, शंभर टक्के अनंत गीतेमध्ये. आणि म्हणून मग आपला निर्धार झालेला आहे, आपला निश्चय झालेला आहे, मतदारांचा निर्णय झालेला आहे. मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला, की ही सार्वत्रिक निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीबद्दल तुमचं मत काय आहे? मी त्याला एका वाक्यात उत्तर दिलं, ही सार्वत्रिक निवडणूक आहे, ही निवडणूक भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता अशी ही निवडणूक होणार आहे. होणार आहे की नाही? आज भारतीय जनता भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता अशी ही निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात भारतीय जनतेचा विजय होणार, म्हणजेच इंडिया आघाडीचा विजय होणार आहे, म्हणजेच आपला विजय होणार आहे. होणार आहे ना? हा निर्णय तुम्ही सर्वांनी घेतलेला आहे. आता फक्त एक शेवटचा किस्सा सांगतो आणि थांबतो. एक अतिशय चांगली व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये एक उमेदवार जातो प्रचार करायला, उत्तर प्रदेशचा आहे. तो बोलतो, बाबूजी मैं आया हूँ, चुनाव लड़ रहा हूँ ग्राम प्रधान का, म्हणजे ग्रामपंचायतीचा, तो मुझे आप वोट दीजिए. एका मजुराच्या दारात जातो, मजूर खाट्यावर बसलेले, त्याला सांगतो, बाबूजी मैं ग्राम प्रधान बनना चाहता हूँ, मुझे वोट दीजिए. तो बोलतो, नेताजी आप आए तो आपको वोट मैं जरूर दूंगा. आणि म्हणून तो त्याला विनंती करतो, तो म्हणतो, हा मैं आपको वोट दूंगा. वोट दूंगा म्हटल्याबरोबर तो आपल्या सहकार्याला सांगतो, अरे बबलू एक दो हजार रुपये उसको दे दे. तो आपल्या कार्यकर्त्यांना म्हणतो की याला दोन हजार रुपये देतो. दोन हजार रुपये काढून त्याला द्यायला जातो. तो तो बिचारा गरीब मजदूर म्हणतो, नेताजी मुझे पैसा नहीं चाहिए, नेताजी मुझे पैसा नहीं चाहिए, मैं मजदूर हूं, मैं मजदूरी करके मेरे परिवार का गुजारा करता हूं, मुझे पैसा नहीं चाहिए. आप एक करिए, मजदूरी करने के लिए मुझे सिर्फ एक गधा ला के दीजिए. काय म्हणतो? मुझे सिर्फ एक गधा ला के दीजिए, मला फक्त एक गाढव आणून दे. अरे बस इतनी सी बात है, गधा चाहिए. अरे जा बबलू एक गधा लेके आ. तो बबलू धावतो गधा आणायला. तो जातो त्या गध्याच्या मालकाकडे, बोलतो, मेरे नेताजी ने एक गधा मांगा है. बोलतो, ले जाओ. म्हणतो, ले जाओ. आणि मग तो गधा घेऊन येतो तेव्हा त्याला म्हणतो, अरे इस गधा कितना दाम इसका? तो बोलतो, साठ हजार रुपए. क्या बात कर रहे, साठ हजार रुपए? गधे का दाम साठ हजार रुपए? तो बबलू धावत येतो, नेताजी गधे का दाम तो साठ हजार रुपया है. तो नेताजी बोलतो, बाबूजी आप क्या मांग रहे हैं? मैंने क्या मांगा? मैंने तो पैसा नहीं मांगा, मैंने गधा मांगा. अरे आपको पता है क्या गधे का दाम साठ हजार रुपया है? तो बोलतो, गधे का दाम साठ हजार है, मैं तो इंसान हूं, मेरा दाम क्या दो हजार है? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.